सर, पहिल्यांदा राजकीय माळी समाजाचे आपण हे पत्र म्हणजे परिषद घेतलेला आहे, अं, काय सांगणार तुम्ही?
पहिली महाराष्ट्रामधली ही माळी राजकीय संकल्प परिषद आहे. या परिषदेचा उद्देश एकच आहे की संपूर्ण महाराष्ट्रात, संपूर्ण देशामध्ये माळी समाज हा अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये आहे आणि देशामध्ये बावीस टक्के असणारा समाज आहे, तर महाराष्ट्रामध्ये एकोणीस टक्के हा समाज आहे. आणि त्यातल्या त्यात ही पहिली जी परिषद होऊ राहिली ज्या विदर्भामध्ये, त्या विदर्भामध्ये बावीस मतदारसंघ असे आहेत जे माळी समाजाचे प्राबल्यप्राप्त मतदारसंघ आहे. तर आमचं या परिषदेच्या माध्यमातून जे चर्चा आणि जे मंथन झालं ते मंथन करत असताना या परिषदेमध्ये सगळ्याच पक्षाचे कार्यकर्ते आणि महत्वाचे पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते. त्यांचं सगळ्यांचं म्हणणं असं आहे की बुवा आपापल्या पक्षाकडे आपण मागणी करायची आणि त्या पक्षाकडे मागणी करून जे जे माळी समाज प्राबल्यप्राप्त मतदारसंघ आहे त्या प्राबल्यप्राप्त मतदारसंघामध्ये आम्हाला त्या त्या पक्षाने उमेदवारी दिली पाहिजे. आणि ते उमेदवारी का दिली पाहिजे, कारण अनेक वर्षापासून त्या त्या मतदारसंघामध्ये वेगवेगळे जे कार्यकर्ते आहेत, ज्यांचा समाज हा कणभरी नाही, ते लोक आमचं प्रतिनिधित्व करतात आणि म्हणून ते प्रतिनिधित्व ते करत असताना आम्ही प्रतिनिधित्व का नाही करायचं? आणि नुसतं माळी समाजासाठी हक्क न मागता आम्ही माळी समाजासारखे जे इतर समाज आहे जे राजकीयदृष्ट्या वंचित आहे, ज्या तो धनगर असो, तो वंजारी असो, की तो गवई असो, की तो कैकाडी असो, जो कोणताही समाज आहे, ज्या ज्या समाजाचे प्राबल्यप्राप्त मतदारसंघ आहे त्या त्या प्राबल्यप्राप्त मतदारसंघामध्ये त्या त्या समाजाला प्रस्थापित राजकीय पक्षाने उमेदवारी द्यावी, या न्याय हक्क आणि मागणीसाठी ही चर्चा परिषदेच्या माध्यमातून आज झाली. आणि निश्चितच एक आम्ही प्रत्येक पक्षाला ते शिष्टमंडळ जाऊन प्रमुखाला भेटणार आहे आणि त्यांना मागणी करणार आहे की माळी प्राबल्य असणाऱ्या मतदारसंघात माळाला उमेदवारी द्यावी.
आपली परिचय, आपला परिचय.
मी ॲडव्होकेट राजेंद्र महाडोळे, माळी राजकीय संकल्प परिषदेचा मुख्य संयोजक म्हणून या ठिकाणी आपल्याशी बोलतो.
Thank you. आपण किती महिला घेऊन तिथे म्हणजे अं, निवेदन देण्यात येत आहे, काय सांगणार तुम्ही?
आज माळी संकल्प परिषद या ठिकाणी नागपूर येथे आमदार निवासमध्ये घेण्यात येत आहे. माळी समाजाला न्याय मिळण्यासाठी, माळी समाजाला विधानसभेमध्ये प्रतिनिधित्व मिळण्यासाठी या परिषद या ठिकाणी घेण्यात आली आहे. आत्ताच लोकसभेचं निवडणूक झालं आणि जर आपण बघितलं आज आत्ताच म्हणजे राजेंद्र भाऊंनी सांगितलं की बा महाराष्ट्रामध्ये तेवीस बत्तीस उमेदवार खासदार त्या ठिकाणी एका समाजाचे आहे आणि महा महाराष्ट्रामध्ये एकोणीस टक्के माळी समाज असूनही सुद्धा आमचे पाचही आमदार या ठिकाणी महाराष्ट्रात नाही. आणि जिथे जिथे महाराष्ट्रामध्ये महारा जिल्ह्यामध्ये ज्याचं ज्याचं प्राबल्य, ज्या माळी समाजाचं प्राबल्य आहे तिथे प्रतिनिधित्व देण्यात यावी ही आमची राष्ट्रीय पक्षांना मागणी आहे.
मी प्राध्यापक डॉक्टर संतोष श्रीकृष्ण उशे. आज जी पहिली राजकीय माळी संकल्प परिषद झाली याचा अध्यक्षता मी केली. इथून या प्रदेश परिषदेला पूर्ण महाराष्ट्रातून जवळजवळ दोनशे ते अडीचशे प्रतिनिधी आले आणि याच्यात आम्ही हे ठरवलेलं आहे की ह्या महाराष्ट्रामध्ये जो बहुसंख्येने असलेला माळी समाज याला जिथपर्यंत राजकीय त्याला सत्ता भेटत नाही तिथपर्यंत त्याच्यावर जो काही आर्थिक, सामाजिक, शैक्षणिक, न्यायिक हा जो काही त्याचा अडचण आहे किंवा तो वंचित आहे तर त्याचा सगळी जी चावी आहे ती राजकीय सत्तेमध्ये आहे. आणि राजकीय सत्ते याच्याचसाठी की जिथं जिथं आमचा समाज हा बहुल बहुसंख्येने आहे त्या बहुसंख्येनं असलेल्या समाजाचं प्रतिनिधित्व केलं गेलं पाहिजे आणि हीच सर्व पक्षांना, राजकीय पक्षांना आमची मागणी आहे. कारण की जी पद्धत आता सुरू आहे की ज्यावेळेस म्हणजे आम्हाला हिंदू म्हणून म्हटलं जातं त्याच्यात आम्ही माळी, मग तिथं आम्ही माळी नाही, परंतु ज्यावेळेस आम्ही कुठं आम्हाला आमचं प्रतिनिधित्व मागतो त्यावेळेस आम्हाला समाजाच्या नावाखाली डावललं जातं. आज याची प्रचिती आपल्याला महाराष्ट्रामध्ये लोकसभेमध्ये दिसत आहे की तेहतीस खासदार एका विशिष्ट समाजाचे आहेत आणि जो समाज आरक्षण घ्यायसाठी बसलेला आहे किंवा ज्यांचं आतापर्यंत जे जेव्हापासूनही महाराष्ट्राची स्थापना झाली तिथपासून जो सत्तेत आहे, ज्याचे मुख्यमंत्री झाले, मंत्री अनेक झाले, ज्यांच्या शैक्षणिक संस्था आहेत, ज्यांच्या खाजगी कारखा साखर कारखाने आहेत, म्हणजे जे नाही ते या महाराष्ट्रामध्ये त्यांच्याकडे आहे तरी सुद्धा ते स्वतःच्या आरक्षणासाठी तिथं उपोषण करतायत. आणि हा जो माळी समाज आहे की जो खऱ्या अर्थानं वंचित आहे, माळी असेल, तेली असेल, कोळी असेल, भराळी असेल, कैकाळी असेल, धनगर असेल, वंजारी असेल, तर या लोकांबरोबर या लोकांना जे भेटतं तेही त्याच्या ताटातून घ्यायचं. हा जो अट्टहास आहे तो अट्टहास कुठतरी या राजकीय मागणीतून आम्हाला दूर करायचा.
या ठिकाणी आज माळी राजकीय संकल्प परिषद या ठिकाणी आयोजित केलेली आहे. महाराष्ट्रातील वेगवेगळ्या जिल्ह्यातून मुंबई, नाशिक, पुणे पासनं तर मग गडचिरोलीपर्यंत प्रत्येक जिल्ह्यातून महत्वाचा पदाधिकारी कार्यकर्ता या ठिकाणी आलेला आहे. हा कशासाठी आला तर माळी समाज हा संपूर्ण देशामध्ये बावीस टक्के असणारा समाज आहे आणि महाराष्ट्रामध्ये सुद्धा हा समाज जवळपास एकोणीस टक्के समाज आहे. आणि एवढा मोठ्या प्रमाणात समाज असताना संयुक्त महाराष्ट्र झाला तेव्हापासून या समाजाचं राजकीय प्रतिनिधित्व पाहिजे त्या प्रमाणामध्ये आम्हाला मिळालेलं नाही. आणि सभागृहामध्ये दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा असताना दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा असताना अतिशय अल्प असं प्रतिनिधित्व सभागृहामध्ये राहिलेलं आहे. आणि म्हणून आमचं प्रस्तावित पक्षांना एवढी मागणी आहे की माळी समाजाचे जे जे काही प्राबल्य प्राप्त मतदारसंघ आहे, की काही विदर्भामध्ये बावीस मतदारसंघ असे आहेत की माळी प्राबल्य आहे आणि त्या माळी प्राबल्य मतदारसंघामध्ये जो समाज एवढूसही नाही त्या समाजाला प्रस्तावित पक्षाने उमेदवारी दिली. त्या ठिकाणी अनेक वर्षापासून ते राजकीय प्रतिनिधित्व करतात, पण ज्यांचा समाज आहे त्याला मात्र सभागृहात प्रतिनिधित्व प्रतिनिधित्व मिळालेलं नाही. म्हणून ही ही बाजू केवळ माळी समाजाचीच नाही, तर आमचं असं म्हणणं आहे की माळी समाजासोबतच इतर जो काही समाज असेल, मग तो धनगर समाज असेल, तो वंजारी समाज असेल, तो कैकाडी समाज असेल, गवळी, कोणताही समाज असेल, ज्या ज्या समाजाचं त्या त्या मतदारसंघामध्ये जे काही प्राबल्य आहे त्या त्या प्राबल्यानुसार त्या त्या मतदारसंघामध्ये म्हणजे ज्या ज्या समाजाचं ज्या ज्या मतदारसंघामध्ये महाराष्ट्रामध्ये प्राबल्य आहे त्या त्या समाजाला प्रतिनिधित्व सभागृहामध्ये मिळालं पाहिजे. मग ते लोकसभा असो, राज्यसभा असो, विधान परिषद असो, विधानसभा असो किंवा तुमचं जिल्हा परिषद असो, पंचायत समिती असो, नगर परिषद असो, कारण त्या समाजाचं प्रतिनिधित्व मिळाल्यानंतर सभागृहामध्ये तो खऱ्या रीतीने त्या समाजाची बाजू मांडू शकते. दुसरा समाजात ज्या समाजाचं काय दुखते, काय सुखते, काय प्रॉब्लेम आहे, काय समस्या आहे हे त्या समाजाच्याच माणसाला माहीत आहे जो ज्या समाजाचा आहे. आणि म्हणून माळी समाज हा महाराष्ट्रामध्ये बहुसंख्य असताना जर माळी समाजाच्या याला जर प्रतिनिधित्व मिळालं नाही तर याचे गंभीर परिणाम येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकांवर होणार आहे. आणि आम्ही ही जी पहिली माळी राजकीय परिषद या ठिकाणी घेऊन आलो, दुसरी माळी राजकीय परिषद आमची मुंबईला आहे. त्यानंतर महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या विभागवाईज या परिषदा होणार आहे, इव्हन जिल्हावाईज या परिषदा होणार आहे. आणि प्रचंड मोठं जन आंदोलन या माळी राजकीय संकल्प परिषदेच्या माध्यमातून उभं केलं जाणार आहे. आणि प्रस्तावित पक्षांनी, आमचं असं म्हणणं नाही, प्रस्तावित पक्षांनी त्यांच्याच पक्षात असणारे जे काही त्यांचे कार्यकर्ते काम करतात त्या कार्यकर्त्याला त्यांनी उमेदवारी द्यावी आणि तो न्याय माळी समाजाला मिळवून द्यावा.
आम्हाला विदर्भामध्ये बावीस मतदारसंघ आहे जे माळी समाजाचे प्राबल्य प्राप्त मतदारसंघ आहे की ज्याच्यामध्ये अठ्ठावन्न अठ्ठावन्न हजार साठ साठ हजार वोटिंग एका एका मतदारसंघामध्ये आहे, पण एकही मतदारसंघामध्ये माळी समाजाला उमेदवारी नाही. आणि आमच्या माळी समाजाच्या बाबतीत बोलणं नाही आहे. जो जो समाज ज्या ज्या मतदारसंघात आहे तो माणूस सभागृहात गेला पाहिजे ना. पर्टिक्युलर एकाच समाजाचे माणसं महाराष्ट्रामध्ये जर जात असेल तर तो प्रत्येक समाजाला न्याय नाही देऊ शकत.
कोणत्या जिल्ह्यात तुमचे समाजाचे लोक जास्त जास्त संख्यामध्ये आहे आणि कोणत्या जिल्ह्यातून तुम्ही मागणी करणार म्हणून?
अकोला जिल्हा, बुलढाणा जिल्हा, चंद्रपूर जिल्हा, यवतमाळ जिल्हा, सगळ्याच जिल्ह्यात आहे. कोणत्या मतदार कोणत्या जिल्ह्यामध्ये दोन मतदारसंघ आहे, कोणत्या जिल्ह्यामध्ये तीन मतदारसंघ आहे, कोणत्या जिल्ह्यामध्ये एक मतदारसंघ आहे. तर वेगवेगळे मतदारसंघ बावीस आहेत. महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रामध्ये ती संख्या एकशे दोन वर आहे.
तर तुमची मागणी आहे की कोणत्या राष्ट्रीय पक्षांना की आम्हाला मागणी, अशी काही मागणी आहे?
आम्ही सगळ्या प्रस्तावित पक्षांना मागणी करणार आहोत आता या परिषदेनंतर. आमचं जे शिष्टमंडळ आहे ते प्रत्येक पार्टीच्या ते प्रमुख असतील त्यांना जाऊन भेटेल आणि त्यांना मागणी करेल की तुमच्या पक्षाच्या माध्यमातून आम्हाला प्रतिनिधित्व मिळालं पाहिजे. या अनुषंगाने
आता काही दिवसापूर्वी माळी समाजची एक संघटनांनी पत्रपरिषद घेतली नागपूरमध्ये, तर तुम्हाला असं वाटत नाही की माळी समाजामध्ये फुटाफाट आहे? एक पक्ष एक दुसरा संघटना पत्रपरिषद घेतात, आज तुम्ही सभा घेताय, म्हणून तुमच्या काही एकता नाही आहे का? फुटफाट काय आहे, याबद्दल काय बोलणार?
आमच्या माळी समाज अजिबातच मतभेद नाही आहे. प्रत्येक माणसाला बोलण्याचा अधिकार आहे, प्रत्येकच संघटनेला आवाज उठवण्याचा अधिकार आहे. आणि उलट चांगली गोष्ट आहे की जेवढा माळी समाजाच्या संघटना आहे आज त्या आवाज उचलत आहे थेट मुंबईपासून तर गडचिरोलीपर्यंत. आज हे महाराष्ट्राची पहिली परिषद आहे, याच्यामध्ये सगळे लोक सहभागी आहेत. आमच्यामध्ये कुठलाही मतभेद अजिबातच नाही आहे.
नाही तर एक मंचवर कधी येणार आहे तुम्ही? एक मंचवर कधी येणार आहे?
एकाच मंचावर आहोत. येणाऱ्या काळामध्ये जसं जसं हे जन आंदोलन मोठं होत जाईल सगळे लोक तुम्हाला सोबत दिसतील. कुठे आता कोणत्या जिल्ह्यामध्ये माळी संघ राजकीय संकल्प परिषद होईल तिथे कदाचित मी नसणार, ते जिल्ह्याची असणार. कोणत्या गडचिरोलीमध्ये होईल ते ते लोक घेतील. असं प्रत्येक ठिकाणी जातात त्याचा वणवा पेटलेला आहे त्या विषयाचा. म्हणजे ती जी धग आहे, तो जो आक्रोश आहे, हा तर प्रत्येक माणसाच्या मनामध्ये आहे महाराष्ट्रात.
आणि तुमची मुख्य मागणी काय आहे? माळी समाजाची अशी मुख्य मागणी काय आहे?
आमचं आमचं जे मागासलेपण आहे, आमचं मागासलेपण नोकऱ्यांमध्ये आहे, आमचं मागासलेपण प्रशासनमध्ये आहे, आमचं मागासलेपण तुमचं याच्यामध्ये शिक्षणामध्ये आहे, आमचं मागासलेपण उद्योगामध्ये आहे, आमचं मागासलेपण सहकार क्षेत्रामध्ये आहे. हे मागासलेपण आमच्यामध्ये कशामुळे आलं? राजकीय सत्तेमध्ये आम्हाला जर वाटा असता तर हा मागासलेपणाचा सामना आम्हाला करावा लागण्याची गरज नसते. आणि राजकीय सत्ता जोपर्यंत हातात येत नाही तोपर्यंत आम्ही प्रगतीवर जाऊ शकत नाही, कारण त्या समाजाच्या समस्या समजूनच घ्यायला तयार नाही. आज बेरोजगारीचं प्रमाण एवढ्या प्रचंड प्रमाणामध्ये वाढलं आहे, घराघरात पोरगा बेरोजगार पडू नये, त्याच्यासाठी कोणत्या उपाययोजना होत नाही. तर ह्या हा जो आक्रोश आहे हा सभागृहामध्ये कोण मांडेल? त्याच्या समाजामधल्या ज्या वेदना आणि यातना, जसा कैकाडी समाज आहे किंवा एखादा गोंडगवारी समाज आहे, त्याच्या समस्या वेगळ्या आहे. तो तो समाजाचा सभासद हा सभागृहामध्ये असला तर तो पोटतिडकीने तो विषय मांडू शकतो. हे पोटतिडीक इतर समाजाच्या याच्यात नाही शकत. समजा माळी समाजाच्या सभागृहामध्ये मोठ्या संख्येने लोक आहेत, पण समजा एखादा अल्पसंख्याक समाज आहे आणि त्या समाजाचा माणूस जर तिथे आमदार नाही आहे, त्या समाजाचा समस्या त्याला चांगल्या पद्धतीने माहीत आहे, तर ते पोटतिडक तेव्हाच निर्माण होते तो सभासद सभासद तो सभागृहामध्ये असतो. म्हणून आमचं म्हणणं असं आहे की लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये सभागृहामध्ये प्रत्येक प्रत्येकाला प्रतिनिधित्व असलं पाहिजे. जर ते प्रतिनिधित्व मिळत नाही याचा अर्थ आमच्यावर नाही होऊ राहिला, म्हणजे आमचा वाटा तेच खाऊ राहिलं. आता तर महाराष्ट्रामध्ये जे काही लोकसभेमध्ये निवडून आले, एकाच समाजाचे बत्तीस खासदार निवडून आले, इतर समाजाला न्यायच नाही. ऑपोजिट पार्टीला त्याच्याच आणि दुसऱ्या पार्टीला त्याच्याच. प्रत्येक समाजासोबत गेम होत आहे.
तर अठ्ठेचाळीस पैकी तेहतीस येऊन सुद्धा तो समाज मागासला म्हणून आरक्षण लागतो.
ते आले, प्रत्येकाला वाटा पाहिजे. आमची आमची आमचा हक्क आणि मागणी आमच्यासाठी नाही आहे. इतर जो काही अल्पसंख्याक समाज असेल, जो कोणताही समाज असेल, त्या प्रत्येक समाजाच्या हक्काची लढाई आम्ही लढतो आहे. आम्ही फक्त माळी समाजाची लढाई लढत नाही.
मुंबईमध्ये अधिवेशन सुरू आहे. मुंबईमध्ये तुम्ही कोणत्या मंत्रालयाला तुम्ही भेट देऊन तुम्ही आपली अं, भूमिका ठेवली आहे तुमची?
नाही, आतापर्यंत आम्ही भूमिका ठेवली नाही, कारण आज आमची चर्चासत्र होते या ठिकाणी. परंतु आता येणाऱ्या पंधरा दिवसामध्ये आमची मुंबईला पुन्हा एक माळी राजकीय संकल्प परिषद आहे. ती आटोपल्यानंतर त्या पक्षाचे जे नेते आहेत त्या पक्षांच्या नेत्यासोबत आमच्या समाजातले त्या पक्षांचं शिष्टमंडळ कार्यकर्ते त्यांच्यासोबत जाईल, त्यांना भेटेल.
तर हा माळी समाज फक्त विधानसभा लढला पाहिजे की न परत मग कॉर्पोरेशन आहे, खासदार आहे, सरपंच आहे का प्रत्येक?
स्थानिक स्वराज्य संस्थाच्या सुद्धा निवडणुका, मी तेच सांगतो ना, स्थानिक स्वराज्य संस्थाच्या सुद्धा निवडणुकीमध्ये आम्हाला वाटा पाहिजे.
बर.
आम्हालाच नाही, आमच्या सोबत जो आमचा भाऊ आहे दुसऱ्या समाज, त्यांना पण पाहिजे. त्यांना का बरं नाही द्यायचं तुम्ही? त्यांना द्या ना. म्हणजे सभागृहात सगळ्या समाजाचे लोक असेल तर तो खऱ्या रीतीने समानता झाली.
तर लोकसभा आधी तुम्ही हा निर्णय का घेतला नाही? मग आता विधानसभा तोंडावर इलेक् तोंडावर इलेक्शन आलेलं आहे, तुम्ही आता हा निर्णय घेताय.
लोकसभेमध्ये आम्ही ती मागणी लोकसभेमध्ये आम्ही ती मागणी वेगवेगळ्या आमचे जे कार्यकर्ते होते त्या त्या समाजाचे, म्हणजे आमच्या समाजात त्यांनी केली होती, पण तेवढं गांभीर्याने त्यांनी घेतलं नाही. मग आम्हाला आज जो पवित्रा घ्यायला लागू राहिला ते त्याच्यामुळेच घ्यायला लागू राहिला की आम्हाला आमची मागणी त्यांनी रास्त मागणी मान्य केली नाही. म्हणजे गेले काँग्रेसचे जे काही पक्षाचे जे कार्यकर्ते त्यांच्याकडे गेले मागणी करण्यासाठी, बीजेपीचे गेले, पण तो न्याय आम्हाला मिळाला नाही. हे गांभीर्यानं जे घेण्याचं कारण पडलं त्याच्यामुळे की आता विधानसभा समोर आल्या तर आम्हाला जर अशा पद्धतीने वंचित ठेवलं गेलं तर आम्हाला येणारी पिढी आम्हाला माफ करणार नाही. आणि म्हणून येणाऱ्या पिढीसाठी आम्ही न्याय मागतोय, आम्ही तमाम समाजासाठी न्याय मागतोय.
आम्ही याच्यासाठी गेलो नाही. तुम्ही लोकसभेत बघितला काय तमाशा झाला. हा? एका विशिष्ट समाजाने बोर्ड लावले ओबीसीला मतदान करू, आम्हाला जागृत केलं म्हणून आम्ही विधानसभेत गेलो.
महाराष्ट्रामध्ये माळी समाजाची लोकसंख्या किती आहे? तरी एकूण लोकसंख्या किती आहे तुमची महाराष्ट्रात?
महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रामध्ये एकोणीस टक्के लोकसंख्या आहे, देशामध्ये बावीस टक्के लोकसंख्या आहे.
एकोणीस टक्के.
म्हणजे आम्ही स्वतः जनगणना केली आहे विषयाची, आमच्या ज्या संघटना आहे त्यांच्या माध्यमातून. आज जे या ठिकाणी जे मतदारसंघ आहे तुम्हाला सांगतो, आणि विदर्भात जी लोकसंख्या आहे ती दोन कोटी एक्केचाळीस लाख आहे. विदर्भातील एकूण मतदार एक कोटी सत्याऐंशी लाख आहे. माळी समाजात विदर्भात एकूण मतदार माळी समाजाचा हा आहे अठरा लाख सत्तावीस हजार. अठरा लाख सत्तावीस हजार मतदार जो आहे तो माळी समाजाचा आहे.
कोणता खासदार
विदर्भात एकूण आरक्षित विधानसभा ज्या आहे त्या अनुसूचित जातीसाठी दहा आहे, अनुसूचित जमातीसाठी सात आहे, सर्वसाधारणसाठी पंचेचाळीस आहे.
कोणीच नाही महाराष्ट्र
आता ही जी संख्या जर बघता आमच्या ज्या चंद्रपूरमध्ये तीन मतदारसंघ असे आहे की प्राबल्य प्राप्त आहे. गोंदिया जिल्ह्यामध्ये एक मतदारसंघ आहे प्राबल्य प्राप्त आहे, भंडारा जिल्ह्यामध्ये एक मतदारसंघ आहे, वर्धा जिल्ह्यामध्ये तीन मतदारसंघ आहे, यवतमाळ जिल्ह्यामध्ये एक मतदारसंघ आहे, अकोला जिल्ह्यामध्ये दोन मतदारसंघ आहे, वाशिममध्ये एक मतदारसंघ आहे, बुलढाणा जिल्ह्यामध्ये पाच मतदारसंघ आहे, अमरावती जिल्ह्यामध्ये दोन मतदारसंघ आहे, तर नागपूर जिल्ह्यामध्ये सुद्धा दोन मतदारसंघ, असे बावीस मतदारसंघ आहेत जिथे प्रचंड प्रमाणात माळी समाजाची मतदारांची संख्या आहे.
मंत्र्यांनी तुमची कोणतीही दखल घेतली नाही मागणीची, समोर तुमचं काय राहणार, कोणतं पाऊल उचलणार तुम्ही पुढे?
आम्ही जे पाऊल उचलणार आहे ते सगळं सर्वानुमते विचार करून उचलणार आहे.
कसं आहे, मनोज मराठा आरक्षण करिता पण ते लोक असं डावलत आहे. आता ते स्वतःच अपक्षमध्ये म्हणजे निवडणूक लढणार आहे, तर तुम्ही असं काही भूमिका मांडणार का?
आमची मुंबईला जी आता परिषद आहे ते पाऊल उचलण्यासाठीच आहे. सर्वानुमते आम्ही त्याचा ऍक्शन प्लॅन तयार करणार आहोत की जर आम्ही आमचा हक्क जर दिला नाही तर त्याच्यामध्ये आमचं ठरणार की आम्ही काय पाऊल उचलायचं.
बर.
आमची पहिली परिषद होती, इथे लिहून पण आहे माझ्या पहिली परिषद, मुंबईला आता दुसरी होणार आहे. तर निश्चितपणे आम्ही त्याच्यामध्ये गांभीर्याने पाऊल उचलणार आहोत आणि ते परिणाम प्रस्तावित पार्ट्यांना भोगावे लागणार, असं गंभीर पाऊल राहणार आहे माळी समाजाचं.
तर हे तुमचे राजकीय संकल्प परिषद का प्रत्येक जिल्ह्यामध्ये चालणार आहे?
हो, प्रत्येक जिल्ह्यात, प्रत्येक विभागात, प्रत्येक जिल्ह्यात.
ओके, ठीक आहे सर.